मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत दोऱ्यांची भाजी. या भाजीला शाक भाजी पण बोलतात. हे बघा, मी झाडावरचे दोरे पाडून दाखवते. याची फुलं असतात ना, या फुलांपासून वाईन बनवतात, या फळांपासून भाजी बनवतात आणि बिया असतात त्यांच्यापासून तेलसुद्धा बनवतात. हे बघा, छान धुवून घ्यायचे आणि कापून घ्यायचे. तुम्हाला ओल्या भाजी भाजी पण करून दाखवणार आहे. ही पावसाळ्यामध्ये खूप छान लागते भाजी. त्याच्या आतली बी काढून टाकायची. हे बघा, बी असे लांब लांब काप करून घ्यायचे. हे बघा, भाजी सगळी कापून झालेली आहे. एक पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अख्खा मीठ घातलेलं आहे, हळद घालायची, भाजी घालायची, झाकण ठेवून शिजत ठेवायची. हे बघा, छान शिजलेली आहे. आता एका चाळणीमध्ये ही काढून घ्यायची, पाणी तिचा टाकून द्यायचं. प्लास्टिक ठेवलेलं आहे, त्याच्यावर भाजी पसरून घ्यायची. चांगलं पाणी निथरून द्यायचं.
हे बघा, दुसऱ्या दिवशी भाजी बहुतेक वाळलेली आहे. ही मे महिन्यातच भाजी भेटते. छान सुकलेली आहे भाजी. हे बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते, कुरकुरीत झालेली आहे. एका चांगल्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची. आपली भाजी तयार झाली आहे, वाळवणीची भाजी.